सर्व करांच्या स्वरूपातील महसूल आणि इतर ठिकाणाहून येणारा महसूल हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्राकडे पैशाच्या स्वरूपात जमा होतो, तर त्याचे प्रत्येक 5 वर्षांनी व्यवस्थापन करणं कसं गरजेचं आहे हे त्यात सांगितलं होतं. फायनान्स कमिशन ऑफ इंडियाची स्थापना, The Evaluation of Provisional Finance in British India 1925 साली बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठात जो PhDसाठी प्रबंध तयार केला होता, या प्रबंधाच्या आधारे भारतीय वित्त आयोगाची स्थापना झाली आणि आजवर भारतात जेवढेही वित्त आयोग मांडले गेले ते सर्व ह्या पुस्तकाच्या माध्यमातूनच मांडले गेले. बाबासाहेब हे भारतातील अर्थतज्ज्ञांपैकी सर्वाधिक जास्त शिकलेले, तेही जगातील सर्वोच्च विद्यापीठातून अर्थशास्त्रात PhD प्राप्त केलेले एकमेव विद्यार्थी होते. म्हणूनच त्यांच्या विचारातून स्थापन झालेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं काय कार्य आहे ते थोडक्यात आपण जाणून घेतोय. भारतातील रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची मध्यवर्ती बँक आहे. मध्यवर्ती बँक ही देशाची सर्वोच्च वित्तीय संस्था असते. तिच्यामार्फत देशाचे द्रव्यविषयक धोरण तिच्यामार्फत राबवले जातात. देशातील बँक व्यवस्थेला, चलन व्यवस्थेला आणि अर्थव्यवस्थेला स्थिरता प्राप्त करण्याचं कार्य हे मध्यवर्ती बँकेचं असतं. 1656 ते 57मध्ये स्वीडनमध्ये स्थापन झालेले रिक्स बँक ऑफ स्वीडन ही जगातील पहिली मध्यवर्ती बँक होती. त्यानंतर 1913मध्ये अमेरिकेने फेडरल रिझर्व्ह ही मध्यवर्ती बँक उभारली आणि भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही 1 एप्रिल 1935ला स्थापन झाली आणि आजतागायत या बँकेच्या माध्यमातूनच आपल्या देशाच्या चलन व्यवस्थेला, देशाच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळी चालना मिळते. बाबासाहेबांच्या विचारातून आणि अर्थशास्त्रीय अभ्यासातून या बँकेचा जन्म झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या कित्येक वर्षापर्यंत बाबासाहेबांच्या अर्थशास्त्रीय लिखाणाला हे कायम आणि कायम महत्त्व असेल. सरकार कितीही बदलतील, पण त्या सरकारचे मार्गदर्शक मात्र डॉक्टर बाबासाहेबच असतील, यात तीळ मात्र शंका नाही. बाबासाहेबांच्या कार्याला कोटी कोटी प्रणाम.